जाधवर इन्स्टिट्यूट या आज हजारो मुलांना वेगवेगळ्या विषयामध्ये जे आहे पारंगत करीत आहे. वेगवेगळ्या विषयांची त्यांची कॉलेजेस आहेत आणि फार झपाट्यानं जे आहे ते आपले पंखसुद्धा जे आहे पसरवत आहेत. परंतु त्याचबरोबर एक वेगळी जाणीव त्यांच्या सगळ्यांच्या ह्या स्टाफमध्ये आणि त्यांचे प्रमुख आहेत त्यांच्यामध्ये आहे, ते म्हणजे हे सगळे विद्यार्थी जे आहेत किंवा विद्यार्थिनी आहेत, हे फक्त त्या विषयातले तज्ज्ञ होऊन चालणार नाहीत, तर त्यांना सामाजिक विषय, समाजकारणात कसं राहावं, राजकारण म्हणजे काय आहे, त्यातले काही खाच खळगे आहेत, अडचणी आहेत, टीव्हीवर ते पाहत असतात, वर्तमानपत्रात ते वाचत असतात, परंतु तरीसुद्धा जे अनेक प्रश्न जे आहेत या तरुणाईच्या मनामध्ये असतात. तर अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातले जे लोक, राजकारणातले, वेगवेगळ्या पक्षातले, त्यांना समोर आणायचं आणि चांगल्या एका मुलाखतकाराच्या द्वारे त्यांना बोलतं करायचं आणि हा निर्णय झाला तर का झाला, हे असे तुम्ही वागलात तर का वागला, असं झालं तर काय होईल, ते सगळं उलगडून त्यांना सांगायचं आणि पुढची जी आयुष्यातली जी लढाई, शिक्षणानंतरची जी लढाई आहे, त्या लढाईसाठी त्यांना तयार करायचं, समाजासाठी तयार करायचं, देशासाठी समाज तयार करायचं, हे काम जे आहे युवा संसद करते आहे. याच्यामध्ये हजारो विद्यार्थी, शेकडो जे आहेत व्याख्याते किंवा प्रश्नोत्तरं करणारे सगळी मंडळी आहेत आणि 8वी ही युवा संसद आहे. माझ्या त्यांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.